आज 27 नोव्हेंबरचा जो सकाळचा दररोजचा 10 मिनिटाचा व्यायाम आहे तो आपल्याला त्यात पाण्याचे 2 बॉटल लागतील. त्याच्यामध्ये कार्डिओ पण करणार आहे आणि weight ट्रेनिंग पण करणार आहोत. त्यांना पाण्याच्या बॉटल भरलेल्या घ्यायच्या आहेत. 10 मिनिटाचा टायमर लावतो, मॅडम काउंट करतील. टायमर लावलेला आहे. पहिल्यांदा वॉर्मअपने सुरुवात करूया. फुल पॉझिटिव्ह राहायचं आहे.
1 2 3 4 5 6 7 8 9 10. 1 2 3 4 5 6 7 8 9 10.
फ्रंट बॅक, हात समोर घ्यायचे, चेस्ट पुश.
1 2 3 4 5 6 7 8 9 10.
जे नवीन आहेत त्यांनी 7-7 करा. पहिल्यांदा video बघत असतील तर. हात पाठीमागून पुढं,
1 2 3 4 5 6 7 8 9 10.
उलट्या दिशेने,
1 2 3 4 5 6 7 8 9 10.
कंबर.
1 2 3 4 5 6 7 8 9 10.
फुल पॉझिटिव्ह आणि एनर्जेटिक राहायचं आहे. दिवसाची सुरुवात आपली होत्या. जर तुमचा मूडच नसेल पहिल्यांदा तर तुमच्या दिवसाचे 23 तास कसे जातील लक्ष द्या. त्यामुळे स्वतःच्या शरीराला स्वतःला घडवायचं असेल तर पहिल्यांदा पॉझिटिव्ह राहा, व्यायामाला सुरुवात करा.
1 2 3 4 5 6 7 8 9 10.
कारण आपल्याला स्वतःला जर पॉझिटिव्ह करायचं असेल तर आपण आपल्याला वेळ दिला पाहिजे.
1 2 3 4 5 6 7 8 9 10.
ज्यांचे गुडघे दुखतात त्यांनी रोटेशन करू नये.
1 2 3 4 5 6 7 8 9 10.
पायाचा घोटा,
1 2 3 4 5 6 7 8 9 10. 1 2 3 4 5 6 7 8 9 10.
पायाचं अंतर घ्यायचं,
1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1.
पायास उभं राहायचं साईडला.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1.
व्यायामाला मात्र कारणं सांगायची नाहीत. व्यायामाला सुरुवात करा. 30 जंप करणार आहोत आपण. नवीन लोक आहेत त्यांनी 10च करा, बाकीचे रेग्युलर आहेत. आत्ता 8 दिवस चालू केले त्यांनी 15 ते 20 स्टार्ट.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1.
30
1 2 3 4 5 6 7 8 9 10.
तर आता आपल्याला दोन पाण्याच्या बॉटल घ्यायच्या आहेत. सुरुवातीला नॉर्मल कार्डिओ करूया, याच्याबरोबर पाण्याच्या बॉटल भरलेल्या पाहिजेत. ठीक आहे. हां.
1, 2,
जे नवीन आहे त्यांनी कमी करा.
3, 4, 5, 6, 7,
दम भरत असेल तर थांबायचं,
8,
पळा येत नसेल तर चालायचं, पण व्यायामाला कारणं सांगायची नाहीत.
9, 10.
दोन सेटच्या मध्ये 10 ते 15 सेकंद रेस्ट घ्यायची. जे नवीन आहेत त्यांनी कमी कमी करा. पायाचं अंतर ह्या बाजूला पूर्ण ताण पडेल, हात जाईल तेवढा लांब. नवीन आहे त्यांनी फक्त सहज जाईल तेवढाच, जास्त दाब द्यायचा नाही.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
जे पहिल्यांदा व्यायाम करतात त्यांनी जास्त बॉडीला ताण द्यायचा नाही, कारण आज पहिल्यांदा बॉडीला नवीन मसलची सवय लागलेली असते आणि ती आत्ता दुखत नाही, तर आत्ता बॉडी गरम होते, उद्याच्याला दुखायला भरपूर चालू होते आणि मग तुमचा हळूहळू व्यायामातून मूड कमी होतो आणि परत आपण व्यायामाला नाव ठेवतो. आपण काय सुरुवात केली ते बघतच नाही आपण. ठीक आहे. हां,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
गुडघा समोर थोडं वर येऊ द्या. व्यायाम फक्त सुरुवात करून बघा किती चेंजेस होतात बघा. वजन पुन्हा वजन काढायला तुम्ही जाणारच नाही, कारण वजन त्रास देत नाही, हालचाल करत नाही ते त्रास देत असते. पण आपण डोक्यात एकच घेतलं की वजन वाढले, वजन कमी करायचं आहे, वजन वाढले. आणि वजन कमी करताना काही प्रोडक्ट लागत नाही, घरातलंच खायचं आहे, पोट भरून खायचं आहे, चावून चावून व्यवस्थित. मी दररोज संध्याकाळी टाकत असतोय काय खायचं कसं खायचं ते. पायात अंतर घ्या. हां,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
सगळ्यांना एक विनंती आहे की तुमच्यासोबत जर कुटुंब पण व्यायाम करत असेल तर अतिउत्तम आहे, त्यांना पण सोबत घ्या. सर्वांनी फिटनेसकडे लक्ष द्या. नवीन वर्ष चालू झालं आहे मग gym ला जातो काय गरज नाही. gym घरातच तयार करा. gym कुठं तयार करा? मोबाईलमध्ये तयार करा. तुम्हाला कोणतं साहित्य घ्यायला लावलं आहे का मी? काहीच नाही. मोबाईल लावा पुढं, तुम्हाला वेळ मिळेल त्या वेळेनुसार तुम्ही व्यायाम करा. जास्त शास्त्र बघत बसू नका. जेवायचं आहे मग अगोदर करू का नको काय, तुम्ही फक्त व्यायामाला सुरुवात करा. व्यायाम करतच नाही हे कोण सांगतच नाही. मग नियमशास्त्र सांगायला लय जण तुम्हाला येतील. हां, शोल्डरला घ्यायचा वर हात,
1 2 3 4 5 6 7 8 9 10.
फुल पॉझिटिव्ह राहायचं आहे. 10. बायसेप दोन्ही एकदम, आपला वेळ वाचवायचा त्याच्यामुळं सिंगल मारण्यापेक्षा दोन्ही एकदम मारूया,
1 2 3 4 5 6 7 8 9 10.
कारण आपल्याला नवीन नवीन व्हेरिएशन चालू करायचे आहेत. व्यायामाला एन्जॉय करा, त्यात आनंद घ्या. 10. हात वर घ्यायचा साईडनं,
1 2 3 4 5
जेवढा हात वर जाईल तेवढा जाऊ द्या, नवीन लोकांनी कमी.
6 7 8 9 10.
व्यायामाला अजिबात कारणं सांगायचं नाही. सुरुवात करायची म्हणजे करायची, काय होत नाही, ह्याचा काही साईड इफेक्ट होत नाही तुम्हाला. हालचाली तर करतोय आपण, दुसरं काय करतोय? हेवी weight काय कुठं gym मध्ये आणलं आणि तुम्हाला हे उचलायला दिलंय का? काहीच नाही. आता कोपर बघा, कानापाशी घ्यायचे आणि कोपरातून खाली हात दुमडायचे, कोपरातून हात खाली आणि कोपरातूनच वर, फक्त वर खाली.
1 2 3 4 5 6 7 8 9 10.
कोणताही सेट आपण डबल घेणार नाही, सगळं सिंगल सिंगल आहेत, व्हेरिएशन टाकणार आहे. त्यामुळं व्यायामाला एकदम एन्जॉय करा, कष्ट करा म्हणून येऊ नका पुढं, व्यायामाला आनंद घ्या. ठीक आहे. हां, हात बाहेर. हां,
1 2 3 4 5 6 7 8 9 10.
काही लागत नाही व्यायामाला. व्यायामाला लागतं ती फक्त आपली जिद्द. जिद्द पण कशाला लागते? उठायचं आणि करायचं आहे. तुम्ही फक्त ॲक्शन घेत नाही, हाच विषय आहे. हां, कोपर आत क्रॉस घ्यायचा आणि आत गेलं पाहिजे, म्हणजे इथं पण ताण पडलं पाहिजे आणि या बाजूला.
1,
आणि नुसतं घाम काढापुरतं काय करायचं नाही. हां, स्टार्ट.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
ताण कुठे पडतो फील करून घ्या. नवीन लोकांनी 7-7 जास्त अजिबात करू नका. पहिल्यांदा video बघत असाल तर. आपले 10 मिनिटं झालीत, पण आपण थांबणार आहे का? अजिबात नाही. 5 मिनिटं अजून वाढवतोय. तसं आता उद्यापासून 15 मिनिटं टायमर लावायला पाहिजे आहे. ठीक आहे. हां, पायात अंतर घ्यायचं, खांद्यावरती बॉटल घ्या, साईडला घ्या, पुढं समोर जरा असं घ्या, कसे चालतंय. 10 स्क्वॉट मारतो आपण.
1, 2,
गुडघे फक्त पायाच्या बोटांच्या मागे पाहिजेत, जसं खुर्चीत बसतोय असं.
3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
नवीन लोकांनी 5 5 6 6 7 7. आता बॉडी गरम आहे, आता काय वाटत नाही. पाय पुढे घ्यायचा आहे, दोन्ही हात वर होतील.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
10. पाय बदलायचा, पुढच्या पायाला थोडा बेंड दिलाय, जसं जमल तसं. व्यायाम कोणताही चुकत नाही, त्यामुळे ह्याच्यामध्ये सायन्स तेवढं कुठं डोक्यात घेत बसू नका. सायन्स काय तर बसला कन्फ्यूज करत की तुम्ही हाय तो पण व्यायाम सोडशीला.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
कारण विषय काय होतोय, एका video मध्ये काय कळत नाही की हा पोश्चर असा पाहिजे तसा पाहिजे, सगळे सांगतात, मग करायला कोण आहे का नाही. मग आपल्या शेतातली घरातली कामं करताना कधी पोश्चर दाखवा कोण येतो का नाही. प्रत्येक ठिकाणी नाही कारणं लावत बसायचे. त्या कारणं लावण्यामुळेच, कारणं सांगूनच आपण नको तसं सुटायला लागलो, नको तेवढं वजन वाढवायला लागलो आपलं. हां,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
व्यायामात मजा घ्या, फक्त इतका आनंद घ्या की बस तुम्ही तुमच्या शरीराला आकार द्यायला लागलाय, शरीराला घडवायला लागलाय, शरीराचा नवीन पुनर्जन्म करायला लागलाय. त्याला असा आकार द्या की जणू काय ते आज आपल्यासाठी इतकं तयार करायचं त्याला, आणि ते कंटिन्यू 23 तास त्याचं काम करायला चालू करतंय. ठीक आहे, हात समोर जाईल तेवढा हात लांब.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
गुडघे थोडे वाकवायचे, नाही वाकवलं तर काही सेट चुकत नाही. थोडं बेंड पाठीचा कणा बघा मी कसं माझा जो मी उभा राहिलोय त्या पद्धतीनं उभं राहायचं आणि दोन्ही पुढे घ्यायच्या पाण्याची बॉटल मागं ओढायच्या, पुढे सोडायच्या.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
स्वतःला वेळ द्या, एक्स्ट्रा वेळ काढाच म्हणत नाही, थोड्या फक्त सवयी बदला, काय लागत नाही. आणि हा व्यायाम झाल्यानंतर दिवसभर बसून राहू नका. एक तास झाला की काहीतरी ॲक्टिव्हिटी करा. एक तास झाला की 1 मिनिटाची 40 सेकंद, 30 सेकंद, 20 सेकंद काय असेल तसं 10 सेकंद जंप मारा, पण काहीतरी करायचं. एक तास झाला की प्रत्येक तासानंतर दिवसाच्या. हात समोर घ्यायचं, सोडून फक्त समोर पाण्याची बॉटल सोडा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
पायाचं अंतर वाढवायचं आहे, एक पाण्याची बॉटल खाली ठेवायची आहे, हा हात कानाच्या वर, हां
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
तिरका हात घालवतोय हात. 10. हां, दुसरा हात.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
10. जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे की कुठं ताण पडतो तिकडे लक्ष देण्याचा. तुम्हाला लक्षात येऊन जाईल, तुम्ही जिथं ताण पडतो तिथला आपला वर्कआउट होतोय, एवढंच लक्षात ठेवायचं आहे. बाकी लय कुठं काय मसल काय काय बघायची गरज एवढी लागत नाही. हां, आता दोन्ही पायात अंतर. हां, आणि आपले 5 मिनिटं पुढचे पण झाले आहेत. तर अशा पद्धतीनं तुम्ही सुद्धा व्यायामाला रेग्युलर सवय लावून घ्या, सातत्य ठेवा. एकदा का सातत्य झालं तर 100% रिझल्ट येतोय. त्यामुळे व्यायामाला कारण कारण सांगायचं, व्यायामाला सुरुवात करा. धन्यवाद.